आपलं नाणं एकदम खणखणीत वाजतं, लढत एकदम टॉप, एकदम एकदम कडक.
एकदम कडे.
लगा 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 लगा, एक नंबर लढत झाली आज, एक नंबर लढत झाली. खऱ्या अर्थानं अंगावर काटा आला. आज होतं गाहनंदीचं भव्य आणि दिव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये गटाला बी एक से बडकर एक लढती बघायला मिळाल्या, सेमीफायनलला बी एक से बडकर एक लढती बघायला मिळाल्या आणि फायनलला तर अगदी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. आणि या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं कौतुक करा असं वाटतं घरच्या साज, जो फलटणकरांचा घरचा साज होता देवा आणि सावकार या जोडीचं, म्हणजे सगळी टॉपच्या हत्यार असताना सुद्धा या देवा आणि सावकार या जोडीनं आज प्रथम क्रमांक पटकावला. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. असं म्हणतात ना की संयम असला की नक्कीच एक दिवस तुमचा असतो आणि आज दिवस होता देवा आणि सावकार या बैलजोडीचा. म्हणजे तुम्ही विचार करा, sarja babya, gharnikicha raja, बावऱ्या, teja bhai असली चांगली टॉपची हत्यार असताना देखील आज देवा आणि सावकारनं असलं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन देवा आणि सावकार या <clears throat> बैलजोडीचं. खऱ्या अर्थानं आज दोन क्रमांकावर द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आपली एक सातारकर पक्का, ज्याला आपण वेगाचा शेवट म्हणतो तो, आणि दुसरा बुलढाण्याचा एक्का जो निकालाचा बादशाह असा babya. sarja आणि babya ही जोडी पुन्हा एकदा आज तिसऱ्यांदा या सीझनमध्ये एकत्र होती आणि खऱ्या अर्थानं ती दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली. आज जर त्यांनी पहिला क्रमांक केला असता नाही तर त्यांची आज हॅट्रिकच झाली असती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे मागच्या दोन मैदानामध्ये एकत्र पळाली तिथं पहिला क्रमांक पटकावला, आज पुन्हा एकत्र आले, आज दुसऱ्या क्रमांकावर त्यांना जरी समाधान मानावं लागलं असलं तरी तेवढ्याच ताकदीनं गाडी कडनं पळाली. म्हणजे सेमी पण कडनं काढला आणि फायनलला बी कडनं इतक्या ताकदीनं पळाली ना आणि दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली. खऱ्या अर्थानं म्हणतात ना ही sharyat इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. नक्कीच दिलेली लढत महत्वाची असते आणि आज लढत जी sarja आणि बाब्यानं दिली ना, एक नंबर लढत होती आणि एक नंबर गाडी पळाली, तेवढ्याच ताकदीनं गाडी पळाली. gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला होता थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या, म्हणजे मागच्या मैदानामध्ये bakasur सोबत पळाला तो बावऱ्या, आठवला का? हा तोच बावऱ्या. तो बावऱ्या आज ह्यावेळी घरनिकीच्या राजाबरोबर होता ना, तो पण एवढ्या ताकदीनं पळाला ना, त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं ती गाडी पण जबराट पळाली, सेमीला पण असेल, गटाला पण असेल, फायनलला खऱ्या अर्थानं देवा आणि सावकारची जी ताकद लागली ती आज त्यांची ताकद कमी लागली असं म्हणलं तर स्पष्ट वावगं ठरणार नाही. त्यामुळे आज gharnikicha raja आणि बावऱ्या जोडीला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर आपला teja bhai उगलेवाडीकरांचा तेजा आणि त्याच्या जोडीला जो वादळ होता त्यांना आज चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. हरकत नाही मित्रांनो, मागच्या मैदानात एक नंबर गेला teja bhai नं, नाही यावेळी आता चौथ्या क्रमांक. म्हणजे महत्वाचं काय की मैदानात गुलाल घेतलाय, नाद करायचा नाही. खरंच teja bhaiचं कमाल नाही, एक नंबर बघायला भेटली. teja bhai असेल, वादळ असेल, त्यानंतर जीवा बाजी, त्यानंतर जेवढी पण गाड्या गुलालात राहिल्या, मग त्यानंतर चेतक असेल, गाणं असेल, ही पण जोडी असेल, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या मैदानामध्ये. आणि खरं तर टॉपची बैलं सगळी आलेली असताना आज त्या मैदानामध्ये देवा आणि सावकार ही बैलजोडी चमकली आणि तेवढंच आनंद वाटला. sarja आणि babya ही जोडी एकत्र पळाली आणि एकत्र पळाल्यानंतर त्यांनी गुलाल पण घेतला आणि नुसतं गुलाल नाही घेतला, दोन क्रमांकाचे मानकरी ठरले. म्हणजे अभिनंदन वाटतो जेव्हा आपण sarja प्रेमी आणि आपल्याला sarja जेव्हा गुलाल घेतो आणि गुलालपेक्षा तो पहिले 1 2 3 क्रमांकामध्ये असतो तर अजून आनंद वाटतो. पुन्हा एकदा अभिनंदन सगळ्या बैलजोडींचं जेवढ्या टॉपच्या होत्या, ज्यांनी प्रथम क्रमांक पटकावला त्यांचं सुद्धा, आणि जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा, आणि महत्वाचं जेवढ्या bailgada मालकांनी चालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करणे. एवढ्या मोठ्या लढतीमध्ये सामील होणं हीच महत्वाची गोष्ट आहे. फक्त मातबर बैलच जर आली तर लढत काय होणार हो?
त्यामुळं तुम्ही येता, त्यामुळे मैदानाची रंगत वाढते आणि नक्कीच एक दिवस तुमचा पण असणार आहे. म्हणजे आशा सोडू नका, आशा सोडली की सगळं संपलं. आशा सोडायची नाही ह्या मैदानात नाही तर पुढच्या मैदानामध्ये पण नक्कीच एक दिवस तुमचा गुलाल असणारच असणार, यात काही वाद नाही. पुन्हा एकदा अभिनंदन जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं, आणि अभिनंदन करावं होतं विठ्ठल नानाचं, जबराट गाडी आणली त्यांनी पण, आणि बाकी जेवढे पण ड्रायव्हर ज्यांनी आपापल्या फायनलला गाड्या पात्र केल्या आणि फायनलचा गुलाल घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. उद्या binjodच्या लढती अजून टॉपच्या रांगणार आहे त्या, बघूया काय होते ते. तोपर्यंत राम राम, चला.